तर उठल्या उठल्या सकाळी आणि बघितलं ना तिची ती बाहुली, तर ती डॉल, तर तिचं नाव तिने परी ठेवलं आहे. तर परी तिच्या डोक्यापाशीच रात्रभर असते झोपत. तर सकाळी उठल्यानंतर पण तिला तीच लागते. आणि हे उठल्यानंतरचा हा व्हिडिओ मी ना घेतलेला आहे. तर अजिबात रडत नाही उठल्यानंतर सई. आणि न सईची पहिली सवय होती मी उठले का लगेच उठायची आणि मला डब्यामुळे लवकर उठायला लागायचं. तर आता आहे ना सई थंडीमुळे बराच टाईम झोपून राहते. तर आठ साडेआठ नऊ वाजता उठते मस्त ऊन पडल्यावर. आणि नाहीतर ह्या काळामध्ये ना थंडीच्या लहान मुलं बाहेर लवकर उठतात, बाहेर जातात, लगेच सर्दी वगैरे. तसं आहे ना सई हुशार म्हणावं लागेल की इतर वेळेस लवकर उठते, पण थंडीमध्ये मस्त झोपून राहते. आणि उठल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे बघा, अजिबात रडत नाही उठल्यानंतर, मस्त खेळते. आणि उठ ती उठली ना तोपर्यंत माझा डबा वगैरे सगळं काय आवरलं गेलं होतं. म्हणजे ती पण येणार आणि आल्याला उठल्या उठल्या ती काय येत पण नाही लवकर जवळ. तर माझा डबा वगैरे झाला आणि सईच्या पप्पांचीही तयारी झाली होती, तेही ड्युटीला गेले. आणि आज मामा त्यांनाही ना ताईंकडे जायचं होतं, म्हणजे माझ्या ननंदबाईंकडे. तर माझ्या ननंदबाई ना मुंबई पोलीस आहेत, तर त्यांच्याकडे आई आणि मामा चालले होते तर एक दोन दिवसासाठी त्यांना भेटायला. तर आल्यानंतर तुम्हाला मी सगळं काही शेअर करेल. तर त्या बुधवारी गुरुवारीपर्यंत येऊन पण जाणार आहे. तर मला सांगत होत्या जाई जाईपर्यंत की सायकल लक्ष ठेव. काय खेळताय तुम्ही? सई काय खेळतीये? तुझी फ्रेंड आहे का ही? फ्रेंड काय नाव आहे तिचं? काय नाव आहे तिचं? हा हा दीदी का ती? अयोध्या दीदी. हो. आता तुम्ही मस्त खेळा, मी आवरते. आपल्याला जायचं आहे मामाच्या घरी, ओके ना?
बाबा बाबा.
हो. न्यायचं न्यायचं यायचंच का तुला? तिला विचार ना, तुला यायचं का मामाच्या घरी? हा म्हणते का? हा का? <laughs> Bye bye Sai.
तर तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ते पण मुंबईला गेले ताईंकडे, तर ते सकाळी गेले, ते दोन दिवसांनी येणार आहे. आणि आजपासून माझा क्लास पण स्टार्ट झाला. तर दोन मी लग्न झाल्यापासून क्लासलाच गेली नाही.
Mama, mama.
हां, तर आता चालली आहे सईला घेऊन. सईला आता मम्मीच्या घरी सोडेल आणि त्यानंतर मी क्लासला जाईल. परत आपल्याला रात्री पण बर्थडे सेलिब्रेशनला जायचं आहे. तर चला बाय सई, बाय बाय कर,
मम्मी.
बाय बाय कर ना. तर मम्मीकडे येऊन बराच टाईम झाला आणि सईला पण झोपी लावले. तर आता मी चालली मार्केटला, कारण आज आहे ना बड्डे आहे तर माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा. तर बड्डे सेलिब्रेशनला रात्री जायचं आहे. तर सईचे पप्पा ड्युटीवरून आले येणार आहे. तर कुठे जायचं आहे तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी ना मस्त असं आहे ना छोटंसं गिफ्ट घ्यायला चालली आहे. तर चला आता मम्मीसोबत चालली मार्केटमध्ये. आता सईला झोपून दिलं तर मम्मी मी जाते मार्केटमध्ये. तर चला. तर सईचे पप्पाही आले, तर सव्वा सात वाजले. तर माझी पण तयारी झाली, आता मी चालली आहे बड्डेला. तर चला आता आहे ना भाटवाडीला जायचं आहे, जवळच आहे. तर पोचल्यावरती सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला. तर मम्मीसोबत मी मार्केटला गेले होते, पण तुम्हाला ना मी दाखवायचं विसरून गेली की मी ना ब छोट्या बाळासाठी काय घेतले. तर मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यासाठी मस्त असं ना ड्रेस घेतला होता आणि ना ओमपान घेतलं होतं. तर बाळाची आजी स्वयंपाक करते. ही बाळाची आजी आहे, नाही बाळाच्या काकी आहे. पोळ्या चालल्या आणि बाळाच्या आत्या. आत्या काय करताय? कसली भाजी करताय?
बाळाची मावशी आत्ताशी आली का? डुगू बाळ,
बाळाच्या मावशीला वेळ भेटला. डुगू, हाय.
Happy birthday.
Thank you म्हणा मावशीला. Thank you मग thank you मावशी.
Thank you बोल मला, thank you बोल. Happy birthday.
हा ड्रेस घातला.
इकडे बघ, इकडे बघ, फोन मध्ये बघ, फोन मध्ये. आमचा बर्थडे बॉय आहे. काय नाही ऐकायचं का? रडतोय तू, रडतोय.
कपडे पण कसे झाले?
इलेक्ट्रिक केक आहे गॅस का बरं? म्हणजे खाली चपाती.
आम्ही घेतला दिवाळीला.
हा का? कितीला बसला?
तीन हजार.
हा. मस्त पनीरची भाजी होते, तिच्या ननंदबाईंनी केलेली आहे नम्रताच्या. आणि आता नम्रता पण रेडी झाली आहे मस्त. इकडे या ना.
डुकूला आता सांगा.
डुकुला आणि डुकुला. बर्थडे बॉयचे मम्मी पप्पा पण रेडी झाले. तुम्ही पण व्हायलेट शर्ट घालायला पाहिजे होतं, या कलरचं म्हणजे सेम झाली असती. छान दिसतंय. ए आमचा बर्थडे बॉय लय छान दिसतोय आज. हाय हाय कर दादा, हाय कर. रडतोय तू. पहिल्या बर्थडेला सगळे रडतात ना, तुझी काही चुकी नाही बाळा.
हो काय?
आमच्या ना दादाचा आज पहिला बर्थडे आहे, थोडं चिडचिड करतोय. त्याला तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्या. आता त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करू आपण छान. हो हो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
तर बाळाचा पहिला बड्डे होता, छोटाच केला कारण त्याला ना बरं नव्हतं, त्याला ना खूप सर्दी खोकला होता, त्यामुळे तो थोडा चिडचिड करायचा नाही, तर अजिबात चिडचिड करत नाही आणि तो कोणाकडे पण जातो. तर हे त्याचे ना काका काकू आहे आणि आता जे येतील ना रेड साडीवाले ते त्याचे आत्तू आहे, तर म्हणजे नम्रताच्या ननंदबाई. तर खूप छान असं बड्डे सेलिब्रेशन झालं आणि ना केक कटिंग वगैरे झालं. तर त्यानंतर सगळ्यांनी ना आम्ही सगळ्यांनी त्याच्यासोबत मस्त असं फोटोशूट केलं. तर त्याला फोटो अजिबात काढायची नव्हते, त्याला फक्त केक कट करायचा होता म्हणून तो रडत होता.
चाकू दे आणि कापायला लावतो.
हॅपी बर्थडे, परत हॅपी बर्थडे.
<laughs> पाहतोय.
आता झाला, चला आता आजीकडे जायचं. आजीकडे आता नाही घ्यायचं ना हो आजी. आजीने काय आणलं? सायकल दाखवायची ना डोगू बाळाला देताना. मावशीने का? मला वाटलं आजीने आणली का.
आजी दुसरं आणणार आहे.
आज आजी दिसत नाही ना. काय असता बाळाची ती, बाळाची बाळाची मग कोणाची आहे? आस्ताची आहे, आस्ताची. तर त्यानंतर थोडा थोडासा राहिलाही होता, तर त्याच्यासोबत सगळ्यांनी फोटोशूट केले. त्यानंतर जेवणाची तयारी, तर नम्रता यांना फरसाण केक देत होती आणि इकडे ना आम्ही सगळ्यांनी ताटं करून यांना जेवायला माणसांना पहिले बसून दिलं. तर मस्त अशी पनीरची भाजी, पोळ्या, फरसाण, केक, सोनपापडी असा काही मेनू होता बड्डेचा आणि भाजी खूपच छान झाली होती. तर आम्ही सगळ्यांनी जेवण केल्यानंतर हे तर हे सईच्या पप्पांनी त्यांना इकडं बसून दिलं. त्यानंतर मी ना जेवण करून घेतलं किचनमध्येच, कारण लेटही झालं होतं आणि सईला ना मम्मीकडे ठेवलं होतं.
येते मी, बाय बाय. काळा काळा दिसते. Bye bye. येते मी, येते हो दाजी. आजी त्यांना बाय बाय कर, आजी त्यांना बाय बाय कर.
बाबा कसे नाचते ना.
पा माझे मामा किती भारी नाचते.
दाजी सौरभच्या लग्नात नाचतील है ना हो दाजी, नाचशील ना? डीजे पुढं नाही, संगीतच्या कार्यक्रमाला.
आणि चला चला, आता आम्ही घरी चाललो. निघाली. तिला राहू दे, तिला राहू दे. आपण उद्या सकाळी परत येणार आहे क्लासला. राहू दे बाळाला. हा, आमच्या सैनी इथून हॅपी बर्थडे केलं. आता डुगू बाळ पाहिजे ना व्हिडिओ, मग त्याला मग तो म्हणला माझी सई दिदी डुगू बाळाला हॅपी बर्थडे बोलली. मग आता डुगू बाळाचं बर्थडे सेलिब्रेशन छान झालं. डुगू मी सईला नेलंच नव्हतं. आमच्या सईला पण सर्दी झाली आहे, खोकला झाला आहे, त्यामुळे ना म्हटले रात्रीच्या वेळेस नको, कारण रात्रीच्या वेळेस खूप सारी थंडी असते. आणि छोटा बर्थडे होता, खूप छान झाला, तर त्याला पण बरं नव्हतं. तर तुम्ही ना आमच्या डुगूला आशीर्वाद द्या. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.